किरण नमस्कार.
नमस्ते.
काय सांगशील मैदान संदर्भात?
आमचे मार्गदर्शक आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक महेश आप्पा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे पेडगाव फाटीला भव्य आणि दिव्य बिनजोडचं मैदान संपन्न होतंय. रात्री या ठिकाणी बऱ्याच बैलगाडी मालकाचा थोडा संभ्रम झाला होता, कारण संपूर्ण भागात पूर्णपणे पाऊस होता. परंतु या ठिकाणी सकाळी आता फाटीची चौकशी करता या ठिकाणी कोणताही पाऊस नाही आणि या ठिकाणी बैल सगळं फाटी सगळी क्लिअर आहे, म्हणजे बैलाला पळाय काय प्रॉब्लेम नाही, काय नाही. तरी पण ज्या बैलगाडी मालकाच्या शर्ती जमलेत अशा बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर मैदानात उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.
आप्पा काय सांगाल अं, म- बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकर या, पावसा पाण्याचा दिवस आहे ती, लवकर येऊन शर्यती करा, काही अडचण नाही, वातावरण चांगलं आहे. लवकरात लवकर या.
आणि पाऊस पूर्णपणे उघडला, महत्वाचं पळाय काय प्रॉब्लेम नाही अजिबात फाटीला.
हा. हो, पळायला काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
फाटीचा टाकलाय आपण व्हिडिओ सगळ्या ग्रुपला.
हा.
राहुल काय सांगशील? राहुल आलाय मुंबईवरून.
अ, खरंच अ, चांगली आहे फाटी. काल अ, बरेचसे फोन झाले आणि अ, पाऊस काल बऱ्याच भरपूर ठिकाणी होता. मुंबईमध्ये असेल किंवा अखंड महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी पाऊस होता. अ, कालच आम्ही इकडे आलो होतो, कोरेगावमध्ये होतो. तर सकाळी इकडे आलोय तर अजिबात पाऊस नाही येत. आप्पा देखील इकडे उपस्थित झालेले आहेत. तर बैलगाडा मालकांना एक नम्रतेची विनंती, खास करून मुंबईवरनं मोठ्या संख्येनं बैलगाडा मालक आलेले आहेत, आपण लवकरात लवकर या, अ, कारण का शेवटी निसर्ग आहे, त्याच्या पुढे आपण काय करू शकत नाहीत. लवकर येऊन लवकर शर्ती करा. आणि आता तुम्ही बघू शकाल फाटी रान एकदम मस्तपैकी आहे, टणटणीत आहे. आपण आरामात इथे शर्ती करू शकतो.
मैदानाची तयारी राहुल कशी काय वाटली?
ना, मैदानाची तयारी चांगल्या प्रमाणे, कारण का आपल्या इकडे सोन्या गुरव आहे, म्हणजे चा- चांगल्या प- पद्धतीने त्यानं आपल्या स्टेज वगैरे उभा केलेला आहे, बॅरिकेडिंग वगैरे व्यवस्थित आहे. आणि आता आपले थोड्याच वेळात सगळे पंच कमिटी वगैरे येईल, तर लगेच आपण मैदानाला सुरुवात करू.
नक्कीच बैलगाडी मालकांनी लवकर या आणि सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद.